Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
एटीएम मधून पैसे काढण्यास मदत करण्याच्या नावाखाली हातचलाखीनं कार्ड बदलून ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करण्याचे प्रकार वाढले आहेत. त्याचवेळी एटीएम कार्ड ॲक्टिव्हेट करून देण्याच्या नावाखाली चोरट्यानं तरुणाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत वाघोली येथील एका एकतीस वर्षाच्या तरुणानं विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. ही घटना तुळशीबाग येथील महाराष्ट्र बँकेच्या एटीएममध्ये तीन जुलै रोजी दुपारी बारा वाजता घडली. फिर्यादी हे पत्नीचे नवीन एटीएम कार्डचे पिन ॲक्टिव्हेट करण्यासाठी एटीएममध्ये गेले होते. तेथे तरुणानं एटीएम कार्ड चालू करून देण्याच्या बहाण्यानं ते एटीएम कार्ड घेऊन ॲक्टिव्हेट करून ते कार्ड परत देताना हातचलाखी करून दुसरे कार्ड या तरुणाला दिले. त्यानंतर त्या खात्यावरून एकोणतीस हजार चारशे रुपये काढून या तरुणाची फसवणूक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.